बार्शी सोलापूरकडे येणाऱ्या ST बसचा ब्रेक फेल झाल्याने बार्शी बाळे रोडवरील संतोष नगरजवळ भीषण अपघाताचा प्रसंग ओढावला. मात्र चालकाच्या चातुर्यामुळे आणि प्रसंगसावधानामुळे कोणतीही जीवितहानी न होता मोठा अनर्थ टळला. बार्शी आगाराची MH 06 S 8310 क्रमांकाची ST bus मंगळवारी सायंकाळी सुमारे 8 वाजण्याच्या सुमारास संतोष नगर परिसरात आली असता अचानक तिचा ब्रेक निकामी झाला. नियंत्रण सुटल्याने बस थेट रस्त्याच्या डिव्हायडरवर चढली आणि डिव्हायडरवर उभ्या असलेल्या पुलाला धडकली. या घटनेत बसचा तोल जाऊन ती समोरून येणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या खाजगी कारवर कोसळली. सदर कार क्रमांक MH 24 BL 2268 ही असून ती कार एका पोलीस कर्मचाऱ्याच्या मालकीची आहे. मात्र बस चालकाने योग्य वेळी वाहनाचा वेग नियंत्रित करण्याचा प्रयत्न केल्याने आणि कार चालकानेही तत्परतेने प्रतिसाद दिल्याने अपघात अधिक गंभीर स्वरूपाचा झाला नाही. या दुर्घटनेत इजा झाली नसून दोन्ही वाहनांचे किरकोळ नुकसान झाले आहे. अपघातानंतर परिसरात काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. घटनास्थळी पोलिसांनी तात्काळ धाव घेत वाहतूक सुरळीत केली. या घटनेबद्दल परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. ST चालकाच्या प्रसंगसावधानीमुळेच कौतुक होत आहे.